आमची माती आमची माणसं.
आज शेती व्यवसायात महिला सक्षमपणे काम करतात. पूर्वीपासून महिला शेती व्यवसायात काबाड कष्टाची कामं करतच आहेत. आज मात्र महिला आपल्या ज्ञानाचा उपयोग करून शेती हायटेक पद्धतीने करत आहेत. शेतीतल्या आधुनिक संकल्पनांचा अभ्यास करून शेतीत अधिक प्रगती कशी साधता येईल याविषयी सक्रिय सहभाग घेत आहेत.
आज यशाची गुरुकिल्ली या कार्यक्रमामध्ये मका शेती याविषयी, या मका शेतीमध्ये कसं कसं यश मिळत गेलं याविषयी या ठिकाणी मी थोडक्यात त्या शेतीबद्दल माहिती सांगणार आहे. आज आपण बघतो की निसर्गाचं आणि माणसाचं नातं खूपच जवळचं झालेलं आहे. माणसाने निसर्गाची नस ओळखलेली आहे आणि म्हणूनच इतका जवळचा संबंध त्यांचा आलेला आहे की आज प्रत्येक पीक करताना त्याच्यामध्ये आलेली नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन सुधारित वाण या सगळ्यांचा आढावा घेऊनच आणि त्याच्या जोडीला आपल्या जवळ असलेलं ज्ञान आणि तसंच आपली बुद्धिमत्ता, शिवाय श्रमसंस्कृती सगळ्यात महत्त्वाचं. जर याचा महत्त्वाचा मुद्दा शेती करताना जर असेल तर श्रमसंस्कृती ज्याच्याजवळ आहे त्याला नक्कीच यश या आपल्या काळ्या मातीतनं आपल्याला मिळत असतं. आपण म्हणतो की काळी माती ही खरोखरच एक लक्ष्मी आहे आणि आज प्रत्येकाचा दृष्टिकोन त्याच्याकडे पाहण्याचा बदललेला आहे. आज तसं जर पाहिलं तर आसमानी आणि सुलतानी अशी दोन्ही संकट आजच्या मितीला बळीराजावर आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील टाकली इथल्या संगीता मालकर गेली 25 वर्ष शेती करत आहेत, तेही आधुनिक पद्धतीने.
आता हेच मक्याचं पीक घ्या की आज गेल्या 25 वर्षापासून शेतीमधले सगळ्या प्रकारचे प्रयोग एक प्रगतशील शेतकरी म्हणून मी करत आलेली आहे. पण दिवसेंदिवस मजुरांचा जो वाढता खर्च आहे किंवा मजूर न मिळणं हा शेतीतला सगळ्यात मोठा वीक पॉईंट त्याला म्हणता येईल. जी जुनी पिकं होती, मका, ऊस असेल किंवा गहू, बाजरी असेल, त्याकडे मी वळालेली आहे, पण त्यातही मी आधुनिकता शोधलेली आहे.
सध्या त्यांच्या शेतात मक्याचं पीक उभं असलेलं आपण पाहतोय. मका हा खाण्यासाठी आणि कारखान्यात वापरला जातो. मक्यामध्ये स्टार्च, प्रथिनं आणि खाण्यायोग्य तेल असतं. कारखान्यात मका हा स्टार्च, ग्लुकोज, पशुखाद्य, कोंबडी खाद्य तयार करण्यासाठी वापरला जातो. मालकर यांनी आपल्या शेतात मक्याची लागवड केली. लागवड करताना बीज प्रक्रिया करून टोकण पद्धत त्यांनी अवलंबली.
तर सुरुवातीला आपण मका पीक आपण कसं घेतलं तर नांगरट करून घेतलेली आहे आणि एकरी जवळपास 10 किलो मक्याचं बियाणं अल्ट्रा गोदरेज जी व्हरायटी आहे ती व्हरायटी या ठिकाणी तिचं लागवड केलेली आहे.
1.5 फुटावरती सरी पाडून 1-1 फुटावर मक्याचं टोपण केलेलं आहे.
मका लागवडीनंतर खरीप हंगामात 15 ते 20 दिवसांनी पाण्याची पाळी द्यावी लागते. पण फुलोऱ्यावर असताना आणि दाणे भरण्याच्या वेळी मक्याच्या पिकाला पाण्याचा ताण देऊ नये.
त्यानंतर सुरुवातीला असं वाटलं की आपण हे आपलं ठिबक सिंचन पद्धतीवर ही मका लावावी, पण ज्यावेळेस तणनाशक होतं, तण उगवतं तर प्रत्येक वेळेस तणनाशक मारून ते तण निघत नाही, तर मग काही वेळेला त्याची खुरपणी करावी लागते. त्यामुळे जी सिंचन पद्धत असते तर त्यावेळेस थोडासा त्या ठिकाणी नुकसान होतं, म्हणूनच याला फ्लो पद्धतीने पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तसं तर हे जे पीक आहे पावसाळ्यामध्येच येतं, याला पाण्याची तशी एक पाणी आत्तापर्यंत गेल्या 3-4 महिन्यात दिलं गेलेलं आहे, पाण्याची तशी गरज पडलेली नाही आहे. पण नवीन पद्धतीनुसार जर आपण पाहिलं तर पाण्याचा कमीत कमी पाण्याचा वापर आणि जास्तीत जास्त उत्पन्न हे तत्वज्ञान या ठिकाणी आम्ही राबवलेलं आहे.
मक्याला लागवडीच्या वेळी हेक्टरी 40 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 40 किलो पालाश ही खतं द्यावीत. तसंच लागवडीनंतर 30 दिवसांनी 40 किलो नत्राचा हप्ता द्यावा. उरलेल्या नत्राचा हप्ता पुन्हा द्यावा लागतो. मका हे कमी दिवसात अधिक उत्पन्न देणारं खादाड पीक आहे. साहजिकच मक्याला खताची मात्रा मोठ्या प्रमाणात द्यावी लागते. रासायनिक खताबरोबर सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केला तर उत्पादनाच्या दृष्टीने फायद्याचं ठरतं. मक्याच्या पिकाला खतं देताना शेतकऱ्यांनी भविष्याचा विचार करून जमिनीचं आरोग्य अबाधित राखण्यासाठी सेंद्रिय खतांचा वापर करणं तितकंच गरजेचं आहे.
आणि त्यानंतर मक्याची लागवड झाल्यानंतर RCFची जी खतं आहेत त्याचा वापर आम्ही जास्त प्रमाणात केलेला आहे. आज आपण एका बाजूला म्हणतो की ऑर्गॅनिक शेती, ऑर्गॅनिक शेती, पण थोड्याफार प्रमाणात तरी आपल्याला RCFची खतं या ठिकाणी वापरावीच लागतात, कारण जर भरघोस उत्पन्न याचे जे आहे ऑर्गॅनिकचे रिझल्ट हे थोडेसे उशिराने येतात आणि आम्हा शेतकऱ्यांना इतकं उशिराचं पीक नको असतं की थोडं तरी जास्तीचं उत्पन्न मिळालं पाहिजे, ॲव्हरेज मिळालं पाहिजे. त्याच्यामध्ये भरपूर असा खर्च झालेला असतो, निंदणी असेल, खुरपणी असेल, खत असेल, याच्यामध्ये भरपूर खर्च होऊन येतो. म्हणून जास्तीत जास्त ॲव्हरेज कसं मिळेल याच्याकडे आमचा कल असतो. म्हणून आम्ही RCFची सुफलाचं 15 15 15 16 12 32 16, त्यानंतर युरिया ह्या खताचा आम्ही
Amchi Mati Amchi Manse.
आज शेती व्यवसायात महिला सक्षमपणे काम करतात. पूर्वीपासून महिला शेती व्यवसायात काबाड कष्टाची कामं करतच आहेत. आज मात्र महिला आपल्या ज्ञानाचा उपयोग करून शेती हायटेक पद्धतीने करत आहेत. शेतीतल्या आधुनिक संकल्पनांचा अभ्यास करून शेतीत अधिक प्रगती कशी साधता येईल याविषयी सक्रिय सहभाग घेत आहेत.
आज यशाची गुरुकिल्ली या कार्यक्रमामध्ये मका शेती याविषयी या मका शेतीमध्ये कसं कसं यश मिळत गेलं याविषयी या ठिकाणी मी थोडक्यात त्या शेतीबद्दल माहिती सांगणार आहे. आज आपण बघतो की निसर्गाचं आणि माणसाचं नातं खूपच जवळचं झालेलं आहे. माणसाने निसर्गाची नस ओळखलेली आहे आणि म्हणूनच इतका जवळचा संबंध त्यांचा आलेला आहे की आज प्रत्येक पीक करताना त्याच्यामध्ये आलेली नवीन तंत्रज्ञान, नवीन नवीन सुधारित वाण या सगळ्यांचा आढावा घेऊनच आणि त्याच्या जोडीला आपल्या जवळ असलेलं ज्ञान आणि तसंच आपली बुद्धिमत्ता, शिवाय श्रमसंस्कृती सगळ्यात महत्त्वाचं. जर याचा महत्त्वाचा मुद्दा शेती करताना जर असेल तर श्रमसंस्कृती ज्याच्याजवळ आहे त्याला नक्कीच यश या आपल्या काळ्या मातीतनं आपल्याला मिळत असतं. आपण म्हणतो की काळी माती ही खरोखरच एक लक्ष्मी आहे आणि आज प्रत्येकाचा दृष्टिकोन त्याच्याकडे पाहण्याचा बदललेला आहे. आज तसं जर पाहिलं तर आसमानी आणि सुलतानी अशी दोन्ही संकट आजच्या मितीला बळीराजावर आहेत.
अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील टाकली इथल्या संगीता मालकर गेली 25 वर्ष शेती करत आहेत, तेही आधुनिक पद्धतीने.
आता हेच मक्याचं पीक घ्या की आज गेल्या 25 वर्षापासून शेतीमधले सगळ्या प्रकारचे प्रयोग एक प्रगतशील शेतकरी म्हणून मी करत आलेली आहेत. पण दिवसेंदिवस मजुरांचा जो वाढता खर्च आहे किंवा मजूर न मिळणं हा शेतीतला सगळ्यात मोठा वीक पॉईंट त्याला म्हणता येईल. जी जुनी पिकं होती, मका, ऊस असेल किंवा गहू, बाजरी असेल, त्याकडे मी वळालेली आहेत, पण त्यातही मी आधुनिकता शोधलेली आहे.
सध्या त्यांच्या शेतात मक्याचं पीक उभं असलेलं आपण पाहतोय. मका हा खाण्यासाठी आणि कारखान्यात वापरला जातो. मक्यामध्ये स्टार्च, प्रथिनं आणि खाण्यायोग्य तेल असतं. कारखान्यात मका हा स्टार्च, ग्लुकोज, पशुखाद्य, कोंबडी खाद्य तयार करण्यासाठी वापरला जातो. मालकर यांनी आपल्या शेतात मक्याची लागवड केली. लागवड करताना बीज प्रक्रिया करून टोकण पद्धत त्यांनी अवलंबली.
तर सुरुवातीला आपण मका पीक आपण कसं घेतलं तर नांगरट करून घेतलेली आहे आणि एकरी जवळपास 10 किलो मक्याचं बियाणं अल्ट्रा गोदरेज जी व्हरायटी आहे ती व्हरायटी या ठिकाणी तिचं लागवड केलेली आहे. 1.5 फुटावरती सरी पाडून 1-1 फुटावर मक्याचं टोपण केलेलं आहे.
मका लागवडीनंतर खरीप हंगामात 15 ते 20 दिवसांनी पाण्याची पाळी द्यावी लागते. पण फुलोऱ्यावर असताना आणि दाणे भरण्याच्या वेळी मक्याच्या पिकाला पाण्याचा ताण देऊ नये.
त्यानंतर सुरुवातीला असं वाटलं की आपण हे आपलं ठिबक सिंचन पद्धतीवर ही मका लावावी, पण ज्यावेळेस तणनाशक होतं, तण उगवतं तर प्रत्येक वेळेस तणनाशक मारून ते तण निघत नाही, तर मग काही वेळेला त्याची खुरपणी करावी लागते. त्यामुळे जी सिंचन पद्धत असते तर त्यावेळेस थोडासा त्या ठिकाणी नुकसान होतं, म्हणूनच याला फ्लो पद्धतीने पाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण तसं तर हे जे पीक आहे पावसाळ्यामध्येच येतं, याला पाण्याची तशी एक पाणी आत्तापर्यंत गेल्या 3-4 महिन्यात दिलं गेलेलं आहे, पाण्याची तशी गरज पडलेली नाही आहे. पण नवीन पद्धतीनुसार जर आपण पाहिलं तर पाण्याचा कमीत कमी पाण्याचा वापर आणि जास्तीत जास्त उत्पन्न.